रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Lions Club of Atpadi United आणि संजीवनी हॉस्पिटल दिघंची यांच्या संयुक्त विद्यमाने हृदयरोग जनजागृती व तपासणी शिबिराचं आयोजन दिघंची येथे करण्यात आले. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय पाटील म्हणाले, हृदय हा शरीराचा मुख्य घटक असून आजच्या धावपळीच्या व ताणतणावाच्या जीवनशैलीमुळे हृदयरोगाचं प्रमाण वाढत आहे. प्रत्येकाने आपल्या हृदयाबरोबरच इतरांच्या हृदयाचीही काळजी घेतली पाहिजे. योग्य आहार, नियमित व्यायाम आणि वेळोवेळी तपासणी करून हृदयाचे आरोग्य जपणे ही काळाची गरज आहे. शिबिरात SANGLI येथील सिनर्जी हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रदीप देवकाते यांनी हृदयरोगाचे प्रकार, त्यावरील उपचार पद्धती आणि प्रतिबंधात्मक उपाय याबाबत मार्गदर्शन केले. शिबिरात एकूण एकशे पस्तीस रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. रुग्णांची ई सी जी आणि रक्तातील साखरेची तपासणी करून आवश्यक उपचार देखील करण्यात आले. या कार्यक्रमास दिघंचीचे माजी सरपंच अमोल मोरे, ग्रामपंचायत सदस्य चंद्रशेखर मिसाळ, डॉक्टर प्रमोद मिसाळ, सामाजिक कार्यकर्ते सोपानराव काळे तसेच doctor Amol More, doctor Asif Tamboli, doctor Digambar More, doctor Unmesh Deshmukh आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच लायन्स क्लबचे चार्टर्ड अध्यक्ष इंजिनियर तानाजीराव निकम, उपाध्यक्ष डॉक्टर विनायक पवार, सचिव इंजिनियर उदयसिंह पाटील, खजिनदार डॉक्टर जीवन पाटील, सदस्य Narayan Kadam sir, medical officer doctor Umakant Kadam, शिक्षक बँकेचे संचालक शरद चव्हाण सर, वैभव चोथे, Kakaso Sawant sir, doctor Sharad Hasbe, doctor Vikrant Patil, doctor Pawankumar Patil, engineer Rajkumar Shirkande, advocate Manikrao Gadhave आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व आभार प्रदर्शन संजीवनी हॉस्पिटलचे डॉक्टर संतोष मिसाळ यांनी मांडलेत. Laxman Patil, seven star news, Vita.